नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी P V sir Rajmudra इन्स्टिट्यूटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या चौदा वर्षापासून आपण या कृषी क्षेत्रामध्ये काम करतोय. एक ऑगस्ट दोन हजार अकरा रोजी वसंतराव नाईक कृषी अकॅडमी या नावाने आपण अकॅडमीची स्थापना केली आणि त्या अकॅडमीचंच रूपांतर आपण आता पी व्ही राजमुद्रा इन्स्टिट्यूटमध्ये केलो आहे. मित्रांनो, आतापर्यंत मी वर्धापन दिन जी काही आहे ते साजरा केलेला नाही आहे. हा पहिल्यांदाच मला वाटलं की आपण जी काही डायरेक्टली दोन हजार पंचवीसमध्ये चौदावं वर्धापन दिन साजरा करूयात आणि विद्यार्थ्यांनाही माहीत व्हायला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये जे काही लातूर पॅटर्न आहे कृषी क्षेत्रातला किंवा लातूर पॅटर्न काय आहे आणि महाराष्ट्रातील सर्वात जुनी कृषीची संस्था कोणती आहे हे कळलं पाहिजे. या उद्देशाने मी हा वर्धापन दिन साजरा करतोय. मित्रांनो, वसंतराव नाईक जी काही कृषी अकॅडमी आहे या नावाने मी ज्यावेळेस अकॅडमीची स्थापना केली त्यावेळेस सुरुवातीला माझ्याकडे चौदा मुलांची बॅच होती दोन हजार अकरा साली आणि ह्या चौदामध्ये आपण एका छोट्याशा हॉलमध्ये लेक्चर घ्यायचो आणि त्या मेहनतीला आपल्याला आज आपल्याला कुठेतरी फळ मिळालेलं आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. मित्रांनो मित्रांनो तुम्हाला सांगतो, ह्याही चौदा मुलांमध्ये याच्यामध्ये मुली पण होत्या, यामध्ये जिद्द आणि चिकाटी खूप मोठ्या प्रमाणामध्ये होती. दोन हजार अकरामध्ये ज्यावेळेस ते सकाळी आठ वाजता लेक्चर हॉलमध्ये यायचे त्यांना रात्री मी दहा वाजताच त्या लेक्चर हॉलमधून बाहेर पाठवायचो. म्हणजे एवढी मेहनत आणि एवढा अभ्यास त्यांच्याकडून करून घेतला आणि यापैकी तेरा मुलांचं सिलेक्शन झालेलं होतं. मग दोन हजार अकरापासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत बहुतांशी मुलं, मी तुम्हाला संख्या सांगू शकत नाही एवढे मुलं म्हणजे कृषी सेवक असतील, ग्रामसेवक असतील, ह्या भ भरमसाठ मुलांची निवड झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. मित्रांनो, याच धर्तीवरती विद्यार्थ्यांना, काही मुलांना जे काही शेतकरी आहे, शेतकऱ्यांची आपली मुलं आहेत सर्व, या मुलांसाठी आपण एक नॉमिनल फीसमध्ये आपण ह्या वर्धापन दिनानिमित्त बॅच मी लॉन्च करतोय. तुमचे जर कोणी ॲग्रिकल्चर क्षेत्रामध्ये कृषी पदवीधारक असेल किंवा कृषी पदविकाधारक असेल तर यांच्यासाठी ही कृषी सेवक होण्याची सुवर्ण संधी आहे, म्हणून ही बॅच मी लॉन्च करतोय. ही बॅच तुम्ही जॉईन करा. एक ऑगस्टपासून बॅच सुरू होतोय. सर्व बॅचवर पासष्ट टक्के किंवा त्याहून जास्त आपण फीसमध्ये सवलत दिलेली आहे. कृषीच्या बॅचेसवरती आपण पन्नास टक्केपेक्षा जास्त सवलत दिलेली आहे. तरी ही बॅच तुम्ही जर कृषी सेवक होणार असेल, विद्यापीठ भरती करणार असेल तर ही बॅच तुमच्यासाठी खूप फायद्याची ठरेल. मित्रांनो, वर्धापन दिनानिमित्त ह्या बॅचमध्ये मी सूट दिलेली आहे. या बॅच, या सवलतीचा, ह्या सु जे काही तुम्हाला ऑफर दिलेली आहे याचा तुम्ही सर्वांनी फायदा घ्यावा आणि ही कृषी क्षेत्रातील जी काही सर्वात जुनी संस्था आहे या संस्थाबरोबर तुम्ही जोडावं असं मी तुम्हाला आव्हान करतो. या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद मित्रांनो.